चला तर मंडळी, थेट बालपणाची आठवण करून देणारा आजी पणजीच्या काळापासून बनत आलेला पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा वंजारा खुडा तुम्ही जर खाल्ला नसेल तर एकदा नक्कीच खाऊन बघा. एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल तरी देखील मन भरणार नाही. जो बघता क्षणी तोंडाला पाणी आणणारा झणझणीत असा वंजारा खुडा. जर तुम्ही खरे गावरान चवीचे चाहते असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. वंजारा खुडा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत भरपूर अशा लाल मिरची, दोन गट्टी एवढा लसूण आणि दोन चमचा एवढा जिरं. फक्त तीन साहित्यांमध्ये चविष्ट आणि अप्रतिम असा हा खुडा बनून तयार होतो. इथं सर्वात आधी मिरचींचे मागचे देठ मी काढून घेतलेले आहेत. आता तव्यावरती मी यांना भाजून घेणार आहे. मिरची आपल्याला तेल न घालता सुक्याच भाजून घ्यायचे आहेत. थोडा काळा रंग येईपर्यंत किंवा हाताने चुरल्या जातील सहजच एवढा त्याला भाजायचे. हा खुडा बनवताना शक्यतो लाल मिरची ही सुकीच घ्या, ओली मिरची घेऊ नका. सुकी मिरची घेतल्यामुळे याचा स्वाद खूपच छान येतो. इथं बघू शकतात लाल मिरचीला छान काळा रंग आलेला आहे, हलकासा, जास्त जाळायचं देखील नाहीये. आता आपण मिरची गार होते तोपर्यंत लसूणला कापून घेऊया. इथं मी लसूण छान बारीक छोटे छोटे तुकडे करून घेते ह्या पद्धतीने. तुम्ही याला हवं असल्यास जाडसर ठेचून घेतलं तरी देखील चालेल. लसूण घालताना भरभरून लसूण घाला, कंजूशी करू नका. लसूणमुळे ह्या खुड्याला खूप छान चव येते. तर लसूण मी इथं कट करून घेतलेला आहे. मिरची देखील इथं गार झालेली आहे. हाताने जर मी तिला दाबते तर सहजच तिचा चुरा होतोय. एवढीच मिरची आपल्याला भाजून घ्यायची, जास्त करपवायची नाही किंवा जास्त वातडी देखील ठेवायची नाहीये. हाताच्या साहाय्याने मी आता सर्व मिरचीला असं चुरून घेणार आहे, तिचा छान भुगा करून घेणार आहे. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेतलं तरी देखील चालेल. तुम्हाला हे माहिती होतं का याला खुडा का म्हणतात? नसेल माहिती तर मी तुम्हाला आता सांगते. गावाकडे हाताने मिरची तोडून घेणं किंवा हाताने चुरून घेणं त्याला खुडून घेणं असं म्हणतात, म्हणूनच याला खुडा असं नाव पडलंय. जसं मिरचीचा ठेचाला आपण ठेचून घेतो त्याला ठेचा म्हणतात, तसंच याला खुडा म्हणतात. आता आपण खुड्याला फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घेतलंय. इथं मी दोन चमचा तेल छान कडकडीत गरम केलंय, त्यात भरपूर असं जिरं घातलंय, कट केलेला भरपूरसा लसूण घातलाय. लसूण आपल्याला हलका तांबूस रंग येई किंवा लसूण छान कडक होईपर्यंत त्याला तळून घ्यायचंय. लक्षात ठेवा, जेवढा जसं तुम्ही लसूण तळाल तेवढाच आपल्या खुड्याची चव वाढेल. लसूण छान कडक होईपर्यंत तळून घेतलाय. आता खुड्यामध्ये मी चवीपुरता मीठ टाकून घेते. कडकडीत गरम असलेलं तेल मी आता खुड्यात टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण या खुड्यामध्ये तेल भरपूर असं वापरलं जातं. घरात तेल कमी खातात म्हणून मी इथं तेल थोडं कमी घातलंय. तर याच्यातलं सर्वात सिक्रेट म्हटलं तर हे पाणी. इथं मी एक चमचा पाणी त्याच तडका पॅन मध्ये छान कडकडीत गरम करून त्या खुड्यावरती टाकून घेतलेलं आहे. पाणी घालून छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मी गॅसवरती पुन्हा गरम करून घेणार आहे. यात पाणी जेवढं घातलंय तेवढं सर्व आटून गेलेलं असतं. गावाकडे यात तेल जास्त प्रमाणात घातलं जातं म्हणून त्यातलं पाणी आटून साईडला तेल निघेल एवढं त्यात असतं.
आता हा खुडा तीन ते चार दिवस सहजच फ्रीजच्या बाहेर राहतो. पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो. याला अजून थोडा चटपटीत स्वाद यावा म्हणून यात निंबू घातला जातो किंवा यातला तिखटपणा थोडा कमी व्हावा म्हणून. काही घरांमध्ये यात साखर देखील घातली जाते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देखील घालू शकतात. गावाकडे म्हणजेच आमच्या खानदेशात हा खुडा प्रत्येकाच्या घरात एवढा असतो की पाच ते सहा दिवस सहजच टिकेल. शहरामध्ये म्हणत असतील याला नाश्ता, पण आमच्या गावाकडे तर याला न्याहारीच म्हणतात. शेतात जाणारी माणसं किंवा मजूर असो, सकाळमध्ये कामावर जाण्याच्या आधी न्याहारीला जर भाजी नसेल काही तर भाकरी, हाताने ठेचलेला असा कांदा आणि झणझणीत असा वंजारा खुडा अप्रतिम लागतो. हा खुडा मला प्रचंड आवडतो. यासोबत माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी देखील आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एखाद्या खानदेशी फ्रेंडला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटूया अशा छानशा पारंपरिक रेसिपी सोबत.